नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. तर याच्या आधी आपण सहा महिन्याच्या बाळाचा फ्रॉकचं कटिंग कसं करायचं हे स्टेप बाय स्टेप पाहिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पार्ट टूमध्ये ते स्टिच कसं करायचं किंवा स्टिच करताना कमीत कमी वेळेत किंवा कमी मेहनत घेऊन हा ड्रेस छान पद्धतीने व्यवस्थित फिनिशिंग देऊन कसा पूर्ण करायचा ते. सोबतच टोपड्याचाही व्हिडिओ आधी टाकलेला आहे, तो सुद्धा जाऊन चेक करू शकता. तर आता स्टिचिंगला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी फ्रंट साईड रेडी करून घेऊयात. फ्रंट साईडला खूप जास्त मेहनत नाही आहे किंवा कमी वेळेत होईल. तर पाव इंचावरती जिथे मी असं मार्क केलं आहे अशा पद्धतीने पूर्ण वरची साईड स्टिच करून घ्यायची कॉर्नरसह व्यवस्थित स्टिच करून झालेली आहे. आणि आता तुम्ही पाहत असाल तर शोल्डरच्या साईडला जे कॉर्नर आहे तिथे पूर्ण कट देऊन घेतलं आहे क्रॉसमध्ये, जेणेकरून आपल्याला त्याचे पॉईंट व्यवस्थित निघतील. आणि जिथे जिथे राऊंड शेप आहे तिथे तिथे व्यवस्थित नॉचेस देऊन घ्यायच्यात आणि ते पलटवून घ्यायचेत. ज्यावेळेस आपण क शिवायला घेतो त्यावेळेस एक लक्षात नक्की ठेवायचं आहे, सरळ बाजूवरती अस्तर ठेवायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण अस्तर पलटी करतो त्यावेळेस आपल्याला ते सरळ मिळेल. तशा पद्धतीने व्यवस्थित पलटवून घ्यायचं आहे. पॉईंट जर निघत नसेल हाताने तर एखादं पेन्सिल वगैरे कशाच्या तरी मदतीने पॉईंट व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. आणि याच्यावरती आता आपल्याला व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे पूर्ण बाजूने. आणि खालची जी साईड आहे वेस्टची साईड तीसुद्धा आपल्याला स्टिच करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला शिवायला नंतर कमी मेहनत लागेल आणि कपडा आपला व्यवस्थित तिथे टिकून राहील. तर अशा पद्धतीने व्यवस्थित स्टिच करून झाल्यानंतर जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे जर तुम्ही वेळच्या वेळी लगेचच करून घेतलं ना तर नंतर वेळसुद्धा कमी वाच लागतो आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान येते आणि आपल्यालाही शिवायला अजून छान वाटतं. तर काही गोष्टी ह्या नक्की लक्षात ठेवायच्या आहेत आणि तसं करायचं आहे. आता बॅक साईडलासुद्धा आपला स्लीवलेस पॅटर्न आहे, त्याच्यामुळे आपण आर्महोलची साईडसुद्धा श स्टिच करून पलटवून घ्यायची आहे. ते इथे जशी फ्रंट साईड रेडी केली तशीच बॅक साईडसुद्धा रेडी करून घ्यायची आहे. आणि जी ओपन साईड आहे जिथे आपली फिटिंग्स असतं ते एकावर एक ठेवून याचा मिडल पॉईंट काढायचा आहे आणि मधोमध बॅक साईड ही कट करून घ्यायची आहे, जिथे आपण हुकलूक पट्टी लावून घेणार आहोत. हुकलूक पट्टी क काढून घेतली आणि त्याला पाव पाव इंचावरती सगळ्यात आधी फोल्ड करून घ्यायचं आहे. एका साईडनी हुकपट्टी आणि एका साईडनी लूकपट्टी हे आपल्याला जोडून घ्यायचे आहे दोन्ही पार्टला. इथे पॉईंट लक्षात ठेवायचे किंवा तुम्ही मार्क करूनसुद्धा आतल्या साईडनी ठेवू शकता. कधी कधी चुकून जिथे आपली फिटिंग साईड आहे त्या साईडलासुद्धा लागू शकते, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवून व्यवस्थित करायचं आहे. तर आपण जसं ब्लाऊजला करतो आतमध्ये फोल्ड करतो अशा पद्धतीने ते करायचं नाही आहे. लहान बाळाचे आहे आणि ते टोचू शकतात आतमध्ये, म्हणून आपण पाव इंचावरती स्टिच करून तीच आतल्या साईडनी फोल्ड करून त्याच्यावरतीच व्यवस्थित अशी पट्टी ती लावून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला व्यवस्थित तशीच लावायची आहे, कुठेही फिनिशिंग बिघडवून द्यायची नाही आहे. आणि हे का करायचे, कारण लहान बाळ आहे, झोपलेलं असतं, त्याला हुक टोचू नयेत म्हणून ही काळजी घ्यायची. ब्लाऊजचे जशी हुकलूक पट्टी लावतो तशी इथे लावायची नाही आहे, थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही अशी लावून घ्यायची, जसं तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर काय करायचं, फ्रंट साईड घ्यायची, त्याच्यावर बॅक साईडचे हे दोन्ही पाय ठेवून घ्यायचे, जेणेकरून आपली फिटिंगची व्यवस्थित येईल. तुम्ही पाहत असाल तर बरोबर आपली हुकलूक पट्टी ती व्यवस्थित जोडून झालेली आहे, एक्स्ट्रा फॅब्रिक आपलं इकडं तिकडं गेलेलं नाही आहे. तर साधारण दोन ते अडीच इंचावरती खालून मार्क करून घ्यायचं आहे आणि बॉक्स तिथे स्टिच करून घ्यायचा आहे, कारण हा फ्रॉकचा पॅटर्न आहे आणि आपल्याला वरती दोन ते तीन हुक लावता येईल अशा पद्धतीने थोडंसं ओपन ठेवायचं आहे. हा बॉक्स व्यवस्थित स्टिच करून झाल्यानंतर तुम्ही इथे पाहत असाल तर व्यवस्थित हा बॉक्स स्टिच करून घेतला आहे आणि ते आपल्याला दोन किंवा तीन हुक लावायला जागा राहील. हे पहा, एक, दोन आणि तीन, इथे तीन हुक किंवा तीन बटन आपण लावून घ्यायचे आहेत, कारण फ्रॉक डोक्यातनं घालता व्यवस्थित यायला पाहिजे म्हणून ही एवढी पट्टी आपल्याला ओपन ठेवायची आहे. तर आता बॅक साईडचा वेस्ट बेल्ट आपण बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला त्याची साईज छोटी मोठी जशी करायची तशी करू शकता. व्हिडिओमध्ये मी दोन पद्धतीने दाखवते, तशी तुम्ही लहान मोठी करू शकता. तर हा लहान बाळाचा आहे आणि खणचा ज्यावेळेस पॅटर्न बनवतो त्यावेळेस थोडासा पसरट असा हा बेल्ट छान दिसतो. तर दोन्ही बाजूनी पाव पाव इंच फोल्ड करून ते एकावर एक ठेवायचं आहे आणि ती पूर्ण बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा थोडासा पसरट स्टिच करून घेतला तरी चालेल. ज्यावेळेस आपण शिवायला घेतो पाव पाव इंच फोल्ड करायचं आहे, थोडंसं ओढून धरायचं आहे, एकावर एक ठेवायचं आहे, बरोबर आपली पट्टी व्यवस्थित तयार होते. थोडंसं खेचून धरलं ना तर एकावर एक ती छान बसते आणि शिवायलासुद्धा जास्त मेहनत लागत नाही किंवा किटकिट होत नाही. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित बॅक बेल्ट तयार करून घ्यायचा आहे आणि तो आता बॅक साईडला लावून घेऊयात. तर हा पहा छान आपला बेल्ट तयार झाला आहे. आता तो काय करायचा, एकच पट्टी काढल्यामुळे त्याचे दोन पार्ट करून घेतले ते आणि आता तुम्हाला जसा तो लावायचा तसा लावू शकता, पण एक अंदाज असतो. आपण फोर फिंगर्स ठेवायचे, जिथे आपली फिटिंग साईड आहे तिकडनं फोर फिंगर्स आणि वेस्टच्या वरती टू फिंगर्स, अशा पद्धतीने आपण ठेवून हा वेस्ट बेल्ट लावू शकतो. तो दिसायलाही खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतो. आपली फिटिंग साईडची जी आहे तिथे दोन दोन इंच जाणार आहे म्हणून फोर फिंगर्स ठेवलेत. तर अशा पद्धतीने ह्या बॉक्स व्यवस्थित स्टिच करून घ्यायच्या दोन्ही साईडला तशाच पद्धतीने. फिटिंग साईडला फोर फिंगर्स आणि वेस्ट साईडवरनं वरच्या साईडला टू फिंगर्स, अशा पद्धतीने व्यवस्थित, किंवा तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही ठेवला तरी चालेल किंवा जिथे आपली फिटिंग साईड आहे तिथे लावला तरी चालेल. तशा पद्धतीने व्यवस्थित शिवून झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. हा पार्ट आता आपण साईडला ठेवूयात आणि खालची जी फ्रील आहे फ्रॉकची ती बनवून घेऊयात. आणि ज्यावेळेस आपण हे शिवून होतं त्यावेळेस त्याचे मिडल पॉईंट काढायचे आणि ज्यावेळेस आपण खालची फ्रील करू त्याची स्टिच करून झाल्यानंतर मिडल पॉईंट काढायचे, ते का हे मी पुढं सांगते.
तर आता आपण खालची जी फ्रिलसाठी जे कटिंग केलं होतं ते अस्तरची एक पट्टी आणि मेन फॅब्रिकची एक पट्टी एकावर एक सुलट साईड ठेवून पाव पाव इंचावरती स्टिच करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला फ्रिल करताना जास्त खेचाखेच करावी लागणार नाही किंवा ती पटकन लावून होईल. तर हे काही काही गोष्टी ना ज्या त्यावेळी पटकन व्यवस्थित करून घेतला, एक स्टिच मारायला खूप वेळ लागत नाही आणि ते खूप पटकन आपल्याला ज्यावेळेस फ्रिल जोडतो आपण त्यावेळेस ते पटकन होतं. ते इथे अशा पद्धतीने मिडल पॉईंट काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे का करायचं तर खालचा ज्यावेळेस आपण घेर जोडतो आणि तिथं आपण चुन्या टाकतो तर कधी कधी काय होतं, एका साईडला खूप जास्त चुन्या पडतात आणि एका साईडला अगदीच कमी चुन्या पडतात. तसं होऊ नये म्हणून काय करायचं, मिडल पॉईंट काढायचे. म्हणजे आपण स्टिच करताना किंवा चुन्या टाकताना आपल्याला एक थोडासा अंदाज येतो आणि आपण त्यानुसार थोड्याफार चुन्या इकडे तिकडे करून घेऊ शकतो. म्हणजे एका साईडला अगदीच खूप चुन्या आल्यात आणि एका साईडला कमी असं होत नाही. तर दोन इंच आपण स्ट्रेट स्ट स्टिच करून घ्यायचं आहे का तर ते फिटिंगमध्ये जाणार आहे. तिथे चुन्या पडल्या तरी त्या वेस्ट जातील किंवा फॅब्रिक तेवढा वेस्ट जाईल, म्हणून ही काळजी घ्यायची. दोन इंच सोडल्यानंतरच आपल्याला चुन्या पाडून घ्यायच्यात. इथे पाहत असाल तर मी एकच फिंगरमध्ये ठेवले आणि त्या फिंगरच्या अंदाजाने साधारण एक फिंगर म्हणजे अर्धा इंच, तर अर्धा अर्धा इंचाच्या इथे चुन्या टाकून घेतलेल्या आहे, प्लीट्स टाकून घेतलेल्या आहेत. तर या प्लीट्स तुम्ही अशा सिंपल पद्धतीने एकाच साईडने अशासुद्धा टाकू शकता किंवा बॉक्स प्लेट्स अशासुद्धा टाकू शकता, जशी तुम्हाला आवडत असेल तशी. तर हा सिंपल फ्रॉक आहे आणि हा आपला पहिलाच फ्रॉक आहे. तर इथे मी तुम्हाला फक्त सिंपल चुन्या कशा टाकायच्या हे दाखवलेलं आहे. फक्त एकच फिंगर्समध्ये ठेवली आणि त्याच पद्धतीने त्या फोल्ड फोल्ड करत गेलेली आहे. तर ह्या पहा दोन्ही साईडला दोन इंच दोन दोन इंच सोडून फक्त जो मधला पोर्शन आहे तिथेच, आणि मिडल पॉईंट काढल्यामुळे आपल्याला दोन्ही साईडला व्यवस्थित चुन्या बसलेल्या आहेत, एका साईडला कमी जास्त झालेल्या नाही आहेत. अशाच पद्धतीने बॅक साईडला सुद्धा चुन्या पाडून घेतल्या, तिथेही दोन दोन इंच शिलाई मार्जिन सोडून प्लेट्समध्ये टाकून घेतलेले आहेत. पाहत असाल आपण सरळ साईड केल्यानंतर किती छान ह्या मस्त चुन्या दिसतात. तर खणचं कापड असेल किंवा पैठणीचं असेल तर अशा पद्धतीने धागे धागे निघतात. जर तुमच्याकडे ओव्हरलॉकची मशीन असेल तर लगेचच ओव्हरलॉक करून घ्या, अगदी फ्रॉक शिवून झाल्यावर करूयात असं न करता लगेचच तेवढ्या पटकनी ओव्हरलॉक करून घ्यायचं. नसेल तर किंवा एक टीप मारून घ्यायची कडेला आणि पुढचं स्टिचिंग करून घ्यायचं आहे. ओव्हरलॉक करून झाल्यानंतर आपल्याला सरळ फ्रॉक करायचा आहे आणि सरळवरती सरळ बाजू ठेवून जी फिटिंग साईड आहे ती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्रा फॅब्रिक येतं ते कट करून घ्यायचं आहे. आणि ही दाब टिप का तर आपल्याला एक्स्ट्रा ओव्हरलॉकची गरज पडणार नाही आणि आपली फिनिशिंगसुद्धा छान दिसेल. आणि लहान बाळाचं असल्याकारणाने जो धागा आहे तो काचू शकतो, म्हणजे कचकच करू शकतो.
तर फ्रॉक आता उलटा करून आपल्याला फिटिंगच्या टिपा टाकून घ्यायच्यात. आणि तुम्हाला जर हा बिझनेस करायचा असेल ना तर, तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने दोन ते तीन शिलाईंचे एक्स्ट्रा मार्जिन नक्की द्या. कारण काय, आपण बाळाचं माप घेऊ शकत नाही ना लहान बाळाचं, आणि अशा जर टिपा तुम्ही तुमच्या कस्टमरला नक्की प्रोव्हाइड जर केल्या तर कस्टमर तुमच्याकडे नेक्स्ट टाईम नक्की येणार. कारण काय होतं, लहान बाळाचं वय वाढतं तसं त्याची हाईट वाढते, तब्येत वाढते, त्याच्यामुळे नंतर जरी सहा महिने त्याला घालायचं झालं, एक स्टिच ओपन केली तरी नंतर ते बाळ घालू शकतं. तशा पद्धतीने एक्स्ट्रा मार्जिन नक्की द्या, कस्टमर तुमच्याकडे परत येणार म्हणजे येणारच. ह्या छोट्या मोठ्या ट्रिक्स ज्या आहेत ना त्या नक्की फॉलो करा, त्या खूप जास्त उपयोगाच्या आहेत. तर तुम्ही सगळ्यात शेवटी पाहत असाल तर खूप छान असा फ्रॉक आपला तयार झालेला आहे. हा अजून मी प्रेससुद्धा केलेला नाही, तरी व्यवस्थित फिनिशिंग वगैरे तुम्ही पाहत असाल तर खूप छान याची आलेली आहे. हुक लुक करा किंवा बटन लावून दिले तरी चालेल. तर व्यवस्थित आपला हा फ्रॉक तयार झालेला आहे. तुम्हालासुद्धा हे कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हीसुद्धा आपल्या बाळासाठी घरच्या घरी हा फ्रॉक नक्की रेडी करू शकता. आणि तुम्हाला थोडंफार स्टिचिंग येत असेल तर तुम्ही कटिंगचा आणि हा स्टिचिंगचा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत दाबा बेल आयकॉन. आपण आता कटिंग आणि स्टिचिंगचे फ्रॉक असेल, स्कर्ट टॉप असेल किंवा अजून वेगळे वेगळे पॅटर्न असतील याची सिरीज आता चालू करत आहोत. हा बिझनेस घर बसल्या कसा स्टार्ट करायचा, सामान कुठून घ्यायचं, काय लागतं हे सगळं तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा पुढच्या अपडेटसाठी.